जलस्वराज्य ग्रामपंचायत जालगाव येथे माझी वसुंधरा 5.0 या पर्यावरणपूरक स्पर्धेसाठी काम करत असताना पर्यावरणाचे संवर्धन करणारे अनेक वेगवेगळे उपक्रम राबवले जात आहेत. या उपक्रमाअंतर्गत जालगाव हद्दीतील बर्वे आळी पांगारवाडीकडे जाणाऱ्या रस्त्याच्या तिठ्यावर फाटक डेव्हलपर व अक्षय प्रतिष्ठान यांच्या माध्यमातून उद्यान आणि कारंज तयार करण्यात आले आहे. ही जागा बर्वे कुटुंबियांनी विना मोबदला उपलब्ध करून दिली आहे. या उद्यानाचे उद्घाटन रामनवमीच्या शुभमुहूर्तावर राज्यमंत्री योगेशदादा कदम यांच्या शुभ हस्ते पार पडले. यावेळी गावसई अध्यक्ष अशोक जालगावकर, उपाध्यक्ष रमेश कडू, सरपंच व फाटक डेव्हलपर्सचे अक्षय फाटक, ग्रामपंचायत सदस्य, बर्वे कुटुंबीय, अनेक मान्यवर, ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
सर्वप्रथम सर्वांना राम जन्मोत्सवाच्या मनपूर्वक शुभेच्छा देतो, रामनवमीच्या मनपूर्वक शुभेच्छा देतो. आज जालगाव ग्रामपंचायत त्यामध्ये माझी वसुंधरा ह्या संकल्पनेअंतर्गत अक्षय डेव्हलपर्स आणि अक्षय प्रतिष्ठानाच्या वतीने त्यांनी पुढाकार घेऊन स्वखर्चाने त्यांनी उभं केलेलं एक छोटंसं गार्डन आणि सुशोभीकरण याच्या ह्या उद्यानाच्या निमित्ताने इथे उपस्थित सर्व मान्यवर, सन्माननीय व्यासपीठ समोर उपस्थित सर्व ज्येष्ठ श्रेष्ठ सर्व नागरिक, थोड्याच वेळात बोलेन. मगाशी अक्षयने सांगितल्याप्रमाणे अनेक कार्यक्रम आहेत. एकंदरीत आज माझी वसुंधरा ह्या स्पर्धेमध्ये सहभाग घेतल्याच्या नंतर काही दिवसांपूर्वी मला अक्षयजींचा फोन आला होता की रामनवमीच्या दिवशी आपल्याला याचं उद्घाटन करायचं आहे आणि या उद्घाटनाला आपण यावं अशी त्यांनी मला विनंती केली होती. आणि काही दिवसांपूर्वीच मी इथून प्रवास करत असतानाच चालू असलेलं काम मी स्वतः पाहिलं होतं आणि तेव्हा त्याच वेळेला संकल्पना ही मला आवडली होती. प्रत्येक प्रत्येक गाव आज प्रयत्न करतोय की माझी वसुंधरा ह्या स्पर्धेमध्ये आम्हाला तिथे एक चांगलं तिथे बक्षीस मिळेल किंवा आमचा नंबर लागेल. परंतु त्याच्यामध्ये लहान आणि मोठ्या अशा दोन ग्रामपंचायती घेतल्या जातात. मला वाटतं मोठ्या ग्रामपंचायतीमध्ये आपल्या जालगाव गावचा इथे आपण या स्पर्धेमध्ये आपण सहभाग घेतलेला आहे. मला वाटतं आता काही वेगळ्याने काही बक्षीस जाहीर करायची गरज नाही किंवा स्पर्धेचा काही नंबर द्यायची गरज नाही. मला वाटतं माझी वसुंधराचं Dapoli तालुक्याचं एक नंबर यावेळेला जालगाव गाव ग्रामपंचायत घेऊन जाईल, याबद्दल कुठलीही शंका नाही. एकंदरीत नवीन नवीन विचार मांडून, नवीन नवीन विचार आणून आपापल्या गावचा विकास करायचा जो प्रयत्न चालू आहे तो अतिशय कौतुकास्पद आहे. म्हणजे जे अक्षय आज आपल्या जालगावमध्ये करायचा प्रयत्न करतोय, तसाच काहीसा प्रयत्न Dapoli मतदारसंघामध्ये मी करायचा प्रयत्न करतोय. आणि आपल्या मूलभूत सुविधांच्या सोबत सुशोभीकरणाची कामं, त्यानंतर आपलं तालुका सुंदर दिसला पाहिजे, आपल्या तालुक्यामध्ये आकर्षक गोष्टी आपण निर्माण केल्या पाहिजे. रोजगाराच्या दृष्टीने कंपन्या आणत असताना, MIDC आणत असताना त्यासोबतच त्याची जोड ही पर्यटनाच्या दृष्टीने देखील आपण सौंदर्यीकरण देखील केलं पाहिजे.